AKSHARAJ NEWS, अचूक वेध, अचूक बातमी.
स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानाची उत्साहात सुरुवात. नवी मुंबई महानगरपालिका सार्वजनिक रुग्णालय वाशी येथे स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानाची सुरुवात मोठ्या उत्साहानं करण्यात आली. हे अभियान प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या जन्मदिनी सुरू होऊन महात्मा गांधी यांच्या जयंतीपर्यंत म्हणजेच दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपर्यंत राबविले जाणार आहे. सदर अभियानांतर्गत स्त्रिया आणि सर्व वयोगटातील बालके यांना केस पेपर संपूर्ण पंधरवाड्यापर्यंत मोफत असणार आहे. आज स्त्रियांच्या अनेक चाचण्या मोफत करून घेण्यात आल्या, शिवाय त्यांचे समुपदेशन देखील करण्यात आले. AKSHARAJ MEDIAसाठी विनोद धुरंधर, वाशी, नवी मुंबई.
आणि येथे समोरच्या बाजूला एक मोठी स्क्रीन लावण्यात आली.